पारनेरमध्ये अजित पवारांची खेळी, खासदार लंकेंना चेकमेट. पारनेरमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठी खेळी करत खासदार Nilesh lanke यांना शह देण्याचा प्रयत्न केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाच्या अध्यक्षपदी पारनेरचे माजी नगराध्यक्ष विजय आवटी यांची नियुक्ती अजित पवारांनी केली आहे. मुंबई येथे आयोजित कार्यक्रमात प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. पारनेर मतदारसंघात विजय आवटी यांचे राजकीय प्राबल्य, त्यांचे संघटन हे सर्वश्रुत आहे. याचबरोबर त्यांचे आणि खासदार Nilesh lanke यांचे राजकीय वैरही सर्वश्रुत आहे. त्यामुळे लंके आवटी यांचे एकमेकांवरील आरोप प्रत्यारोप अनेकदा चर्चेचा विषय ठरले आहे. दरम्यान आता पारनेरमध्ये आवटी यांना पवार यांनी मोठी ताकद दिल्याचे बोलले जाते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाच्या अध्यक्षपदी त्यांची वर्णी लागल्याने त्यांचे प्राबल्य आणखी वाढले आहे. त्यामुळे अजित पवार यांनी एक प्रकारे राजकीय खेळी करत विजय आवटी यांना पद देत राष्ट्रवादीत रोखून धरत राजकीय ताकद प्लस केली आहे आणि यासोबतच Nilesh lanke यांना शह देखील दिलाय. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आवटी हे काय जादू करतात आणि लंके स्वतःची पॉवर कशी सिद्ध करतात याकडे पारनेरकरांचे लक्ष असणार आहे.